नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर सर्वप्रथम सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आणि आज त्यांची जयंती. आणि आपण आज ज्या ठिकाणी राहायला आहेत ना मंडळी, आपण डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे ना, त्याच्या शेजारीच राहायला आहेत. आणि आज <clears throat> जयंती म्हणलं तुम्हाला नक्की दाखवीन मी कसं आहे काय काय आहे. तर हे तर चांगली गोष्ट होती की आपण महाराजांच्या शेजारीच राहायला आता तर. आणि हे बघा, हे आपली रूम झालेली आहे. मम्मी बसली आपली इकडे, चूल लावली, पाणी तापवत.
शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या सगळ्यांना आमच्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला सगळ्यांना शुभेच्छा.
पहा मंडळी, हे असं रूम मारून दिलं आहे आपल्याला. असं साईडनं आणि इकडं थोडं लांब आहे मस्त. आणि चाललं आता एक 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 पसारा आणणं चाललं सगळं. हे बघा, रात्री मम्मीनं रूम धुवून काढलं होतं, तसं आज थोडं तिथं वल्लंय, बाकी सगळीकडं सुकलंय. आणि फक्त हात दरवाजा लावायचा राहिला मंडळी. हे दरवाजा लावून पण गॅस वगैरे सगळा पसारा आता थोडा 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 आणणं चालू आहे. पहिले तर पाणी तर पुरायली. आता मम्मीला इथून आपण पहिले जिथं राहत होतो मंडळी, मम्मीला तिथं कामाला नेऊन सोडणं आहे परत. मम्मी तिकडं जायचं म्हणते कामाला. आणि आज महाराजांची जयंती असल्यामुळे मला तर सुट्टी बघा कॉलेजला. आजच्या दिवस होऊन जाईन ॲडजस्ट तरी. बघू बघू आता एक एक कसं होतं आहे काय नाही. बघा, आपल्या युवा असं तिकडच्या साईडवर पहिला जिथं युवा साईडवरती होता, आज युवा तिथंच आहे कामाला. युवाला इकडे नाही आणलेला आपण. आणि बघत राहता सगळा पसारा आपल्याला लावायचा आहे. पसारा कुठं तुम्हाला दाखवतो मी एकदा तुम्हाला. असा रूम मारून रातभर आपला पसारा बाहेरच होता. अवघड आहे मंडळी. ह्या काय पसारा आपला असाच पडेल आहे अजून इथं. सगळा पसारा इकडेच पडलेला आहे. रात्री पलंग टाकला, इकडे झोपलो तुम्ही, मम्मी पप्पा तिकडे झोपले होते खाली. आता ह्यो सगळा पसारा न्यायचा आहे आपल्याला रूममध्ये. रूममध्ये लावून सगळं लावून घेतो. तर चला मंडळी, अगोदर सगळा पसारा लावून घेऊ, मग तुम्हाला बोलू आपण. चालली पहा आता मम्मी पप्पा चहा पाणी बसले चहा पित. मी तर काही चहा घेतच नाही, आपली चहा बंद.
या तुम्ही पण चहा घ्यायला.
या मंडळी आपल्या नवीन घरी आता.
नवीन घरी चहा घ्यायला. रात्री काहीतरी गोड गोड करावं म्हणलं, नवीन ठिकाणी आलो तर आपला रूमच बनलेला नव्हता.
हा, कुठून करायचं होतं.
आता टाकू तुम्हाला काहीतरी नवीन नवीनची रेसिपी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काय बनवते काय नाही. संध्याकाळी बनवणार आहे तर तिसऱ्या व्हिडिओमध्ये पाहा द्यायला.
हो, आता वेळ कसं तरी करू ना. हा मंडळी, सगळं आवरून शिवरून आपण रेडी झालो. मी पण तयार आहे, इकडं मम्मी पण तयार आहे. आणि आता आपण निघलोच बघा महाराजाच्या पुतळ्याकडं. तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी. चला आता.
चला, तुम्हाला पण दाखवतो जालन्याचं महाराजाचा
शिवजयंती. पुतळा.
चला.
हो बघा मंडळी, आपण आता मी दाखवतो तुम्हाला कसं सजवलेलं आहे काय तर मस्त. हे बघा, पहिले तर तुम्हाला मी बाहेरून दाखवलंय, आतून तर दाखवणार तुम्हाला सगळं, पण हे बघा मस्त असं सजविलेलं आहे. चला आता आतमध्ये दाखवतो, आतमध्ये गेल्यावर बघू. पहा मंडळी, आपण आलेलो आतमध्ये, पाठीमागं सगळं मस्त हे बनवलेलं आहे महाराजांचं. तर तुम्हाला दाखवतो मी अजून एकदा. आता एकदम खूप जवळ आलेलं आपण महाराज पुतळ्याजवळ, तिथून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा मंडळी, आता त्या साईडनं सूर्य असल्यामुळे काही क्लिअर दिसणार नाही तुम्हाला, कारण ऊन डायरेक्ट आपल्या कॅमेऱ्यावरती आहे, त्याच्यामुळे एवढं काही खास दिसणार नाही. बाकी मग तुम्हाला दिसतंच आहे बघा, असं मस्त सजविलेलं आहे चारी साईडनं लाईटिंग वगैरे लावून. इथं आता दिवसभर गर्दी राहील, दिवसभर शिवभक्त सगळे अभिवादन करण्यासाठी येतच राहतील. आता आता मम्मीला आपल्याला कामावर सोडायचं आहे, घरचं सगळा सगळा पसरा आपला बाहेर पडला, त्याच्यामुळे आपल्याला जाणं आहे बघा घरी. चाललोय बघा मंडळ मी आता घरी. घरी गेल्यावर त्या पसऱ्याचं वाट लावणे अगोदर. नाही थोड्या वेळ अजून थांबलो असतो आपण, पण थांबायला पुरतच नाही मंडळी, कारण सगळा पसरा आपला उघड्यावरती आहे. आलो आपण, महाराजांना अभिवादन वगैरे केलं आहे, आता आपण चाललो घरी. तर मंडळी पहा, आता वाजलेत बघा 12 आणि मम्मी आता लागली आपल्या स्वयंपाकाला. हे पहा,
सगळं आवरल्यावरच तर सगळं आवरून सावरून पसारा लावला सगळं जे झालं तिथं, सगळं कपडे गिपडे सगळे जे झालं तिथं लावले.
हा हे बघा आता कसं वाटतं सांगा.
आणि मग काय केला, नाश्ता केला जाऊन सनी डोशाचा ना डोसा जाऊन आणला, डोशाचा नाश्ता गिश्ता केला.
काय केलं? <laughs> हा हा
मग म्हणलं आता चला आला करावा आता स्वयंपाक. लागली उशिरा स्वयंपाकाला, सकाळी नाश्ता केल्यामुळं.
युवाला डबा नेऊन दे नाही आपल्याला.
युवराजला डब्बा नेऊन देणं आहे. आणि याच्यामध्ये गेलो होतो शिवाजी महाराजाच्या
पुतळ्यावरती.
शिवाजी महाराजाच्या पुतळ्यावर गेलो, तिथून आलो, मग नाश्ता केला.
हम्म
नाश्ता केल्यावर आता स्वयंपाकाला लागलो, सगळं आवरून शिवरून नंतर पाहत राहतो मी व्हिडिओ असा.
हम्म इकडे मम्मी चालू आहे स्वयंपाक आणि इकडे हे बघा काल आणलं आपण नारळ पाणी, युवाला प्यायचं. <laughs> युवाला प्यायचं त्याच्यामुळे नारळ पाणी आणलं. चांगले गिलास भरून निघले पाणी तर मस्त. या मंडळी नारळ पाणी पण प्यायला. मग आता गणपंप आणलाय. नाही असं आता आपण रूम साफ केलंय मंडळी. बघा असा पसारा त्याला इकडे तिकडे पसारा लावून सगळीकडे ते जरसं कपडे गिपडे राहिले ते घेऊ ते पण आवरून. तोपर्यंत मी नारळ पाणी पिऊन घेतो. चला मंडळी, झाला आपला स्वयंपाक वगैरे झालाय, सगळं आवरलंय आणि आता आपण निघलो बघा मम्मीला कामावर सोडायला. मम्मी निघली पुढं आणि युवाला डब्बा पण द्यायचा आहे, त्यामुळे आता मम्मीने डब्बा पण घेतलाय. आणि हे कसं आहे, रोडने जास्त धूळ वगैरे इकडं जास्त गाड्या चालतात, त्याच्यामुळे रुमाल मी बांधलाय आणि चष्मा पण आहे सोबत.
त्या धुळीमुळं. कारण इथून पुढं आता आपल्या कॉलेज जरा लय लंब झालं आता, तर जायसाठी रोज असं असंच करणं आहे मला, रुमाल आणि चष्मा सोबत ठेवणंच जाईल, नाही तर धुळीनं सगळा चेहरा खराब होतो, सगळं धूळ ते कचरा चिलट चिलट वगैरे असं माझ्या डोळ्यात जातात बघा. तर मग आता आपण निघलो, दाखवतो तुम्हाला युवराजकडे गेल्यावर. ते मग मी जाणार आहे कामाला. युवराजला चाललेला डब्बा, युवा वगैरे जेवण उपाशी असं युवा सारा सकाळचा. चला मंडळी आता पहा मंडळी, मम्मी आलते तिकडून काम करून आणि मी इतक्या वेळचं युवाच्या साईडवरती होतो, झोपलो होतो बघा, मस्त झोप झाली एक. मग फोन आला मम्मीचा, मम्मीला मी घ्यायला आलो. घ्यायला आलो तर आपण आता परत इथं आलो, जिथं पहिलं राहत होतो ना तिथं आलो. जरासे कपडे वगैरे बाकी होते आणि आलं तर मग एक कुत्र्यासाठी पण मम्मीनं दूध पोळा बिस्किट वगैरे आणलं, त्याला एक दूध पोळा बिस्किट खाऊ घातलंय. आता निघायचं बघा आपल्याला परत. तरी थोडाफार पसारा राहिलेलाच आहे आपला. हे बघ, हे आपला पाटा राहिला.
काय टाटा नाही नेला.
हे कपडे आता घेऊन राहिले वाटतं का नाही?
आता ते बोलले होते ना सुटके घ्या घ्यायला, रशी नाही हे नाही.
हा हा हे कपडे राहिले तिथं आपण ते जे पाठीमागं राहिली ना तिथं आपले काचाचे भांडे आहेत आणि इकडं आपली सायकल पण राहिलेली आहे. हे आता थोडं छोटं मोठं सामान राहिलेलं आहे. आता बघू याला कधी नाही होतं, आपलं याला पण न्यायचंच आहे. तर आता तर पहिलं तर चाललंच बघा आपण चाललो आता.
इथे काचाचे भांडे टाक, हे भांडे टाक.
काचाचे भांडे घ्यायचेत का? काचाचे भांडे तर आता घेऊन राहिलोच. इथून जातो आता युवकच्या साईटवर, तिथून डब्बा घ्यायचा, मग तिथून हड तिथून मग घरी, मग घरून परत संध्याकाळी परत युवाला डबा आणून द्यायला.
धर, त्याला पाय काय.
चला आता काय मंडळी, आलो आपण युवाकडे. युवाला आज जाऊन डब्बा वगैरे ठेवला आणि त्याचं इकडं हे बाई हिरक दिले त्याला आणून.
खाली बस बर तू, खाली बसून खा.
<laughs> हे पाय मम्मीनं आणलं तेव्हा काही केळं अंगूर वगैरे. अजून काय मा पेडा आहे का?
पीड आहे.
हे बसला इकडे युवा खाद्याला युवाला आणून. आपण निघलो आता आपल्या घरी. तयार होऊन आलतो तसा तयार होऊन आता चाललोय पण घरी.
तू ना.
वा वा, समोसा पण युवाला खाय ना. ऐ. <laughs> मला तर कोणी विचारू पण नाही राहिलं मंडळी, सगळं त्याचा वाटावर चाललंय.
तू घरी गेल्यावर म्हणालाच ना, धर काय याला कापून नंतर.
बाप खरबूज बघ एवढा मोठा आहे.
हं?
चला आपण जाऊ आता आपल्या घरी. आलोच पहा मंडळी आपण नेमकंच घरी. इकडे मम्मीने आणले समोसे वगैरे आणले, ते समोसे वगैरे खायलो. आता अंगूर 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 अंगूर, हे पहा एवढेच अंगूर उरलेत. अंगूर सीझन सुरू झाला मा.
हा मग.
अंगूर अजून हे पेढा आहे मंडळ कसे तरी खोलू, हे पण दाखवतो तुम्हाला पण. मी पण आज मी खातो बघा समोसा. या मंडळ तुम्ही पण समोसा खायला.
पहा मंडळी, आम्ही काम गिम करून आलो, मस्त समोसे गिमोसे खाल्ले, एक आराम केला थोडा, आराम गिराम करून सनी मग त्याला भूक लागली, जेवण केलं. नंतर मी पण जेवले. हे पण मी तर अजून इथंच बसेल. हे आमचे ताट, जेवलेले ताट. आणि पाटाचं काम काय चाललंय, काय करायलास भाऊ?
लाईट बोर्ड जोडावं लागेल ना.
जेवण गिवण केलंय आणि आता लाईटाचं बोर्ड जोडू राहिलाय.
घरचा मॅके काय काय म्हणते ती इलेक्ट्रिशियनवाला <laughs> येत नाही ते मला म्हणता.
इलेक्ट्रिशियन युवा करून आलाय, पण तसं काम मी करू राहिलोय.
इलेक्ट्रिशियनवाला आहे का नाही?
त्याचा कोर्स युवा करायलाय आणि ते काम मी करू राहिलो.
त्याचा कोर्स युवराज करू राहिलाय, त्याच्या वाट्यात त्याच्यावरचं काम ह्यो करू राहिलाय. कारण आता तो तिकडे आहे ना, तिकडं असल्यामुळं ह्यो इथं आहे तर यालाच करावं लागेल का नाही बरं? घरची जेव घरी राहीन त्याला घरची सोय करावं लागेल. आता तो बाहेर आहे कामासाठी, काय करीन मग? चला, सकाळी आज किती बाऱ्या सांगते मी तुम्हाला. सकाळी चहा झाली, नाश्ता झाला, दुपारी समोसे खाल्ले, केळं खाल्ले, अंगूर खाल्ले. बाप, आज काय जेवणाची गिनताच नाही आहे. उठल्यापासून नुसतं खायचंच काम आहे. आता जेवण केलेत, आता संध्याकाळी काय खावा? आणि संध्याकाळी काय चाललं होतं म्हणणं, आता ते नाही तिथं, त्याचं चाललं होतं म्हणणं आपण आलोच म्हणे आता नवीन सायटीवर. नवीन सायटीवर आल्यामुळं नवीन नवीन काहीतरी गोडधड बनवा. आता नवीन काहीतरी गोडधड काय बनवा म्हटलं, मला तर दुसरं काही आवडत नाही. माझ्या आवडीची आहे पुरणपोळी, तर मी पुरणपोळी बनवन असा विचार केला होता, पुरणपोळी बनवीन म्हणून. पण कशी बनवू पुरणपोळी? जेवणं आम्ही आता केले, तर आता वाजू राहिले 5:30, 5:30ला झाले जेवणं. आणि कशी पुरणपोळी बनवायची मग? 5:30ला जेवणं झाले म्हणल्यावर काय जेवणार आहेत? त्याच्यासाठी पुरणपोळी आज नाही बनवायची, पुरणपोळी उद्या बनवू. चला, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला समजन पुरणपोळी कधी बनली. चला, संपवते आता, तर इथं थांबवते आता इथंच व्हिडिओ. चला, बाय बाय.